रिपब्लिकन सेना व खोपोली पोलीस स्टेशन यांनी दिलेल्या माहितीनुसार अन्न व औषध प्रशासन विभाग पेण यांनी खोपोली हद्दीमध्ये साजगाव येथील महडकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या फार्म हाऊसवर छापा टाकून धडक कारवाई केली. जवळपास 65 हजारांचा विमल कंपनीचा गुटखा मिळून आला. यामध्ये फार्म हाऊस मालक हे खारघर येथे राहत असून त्यांनी देखरेखीसाठी ठेवलेल्या चौकीदार व त्याचे अन्य साथीदार यांना याचा सुगावा लागताच ते त्या ठिकाणावरून पळून गेले. यावेळी खोपोली पोलीस व अन्न व औषध प्रशासन अधिकारी यांनी सरकारी पंच व फार्म हाऊस मालक यांना सोबत घेऊन रूममधील झडती घेतली असता जवळपास 65 हजारांचा विमल कंपनीचा गुटखा मिळून आला. सोबत आरोपी यांचे 2 मोबाईल व 2 चाकी स्कूटी ताब्यात घेतली असून पुढील कारवाई अन्न व औषध प्रशासन विभाग व खोपोली पोलीस स्टेशन करत आहेत. या कारवाईवेळी अन्न व औषध प्रशासनाधिकारी विक्रम निकम व अधिकारी सोबत होते. तसेच खोपोली पोलीस अधिकारी अभिजित होरांबळे, प्रशांत पाटील, समीर पवार, चव्हाण, रामा मासाळ, आकाश डोंगरे, किरण देवकते, अमोल कुंभार, राहुल चौगुले हे सुद्धा हजर होते.
मी अन्न सुरक्षा अधिकारी विक्रम निकम, रायगड पेण या कार्यालयात कार्यरत आहे. आज सकाळी साधारणपणे 10 वाजताच्या सुमारास रिपब्लिकन सेना तसेच खोपोली पोलीस स्टेशनचे PSI यांनी माहिती दिल्यानुसार आज आपण इथं खोपोली शहरालगत असणाऱ्या जागेवरती आलो असता या ठिकाणी अज्ञात व्यक्तींकडून इथे प्रतिबंधित अन्नपदार्थ साठा साठवल्याची माहिती रिपब्लिकन सेनांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी आम्हाला कळवले. त्यानुसार मी इथं आलो असता या इथं असणाऱ्या एका गाळ्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थाचा साठा आढळून आला आहे. त्याच्यामध्ये विमल पान मसाला व विमल V1 scented tobacco म्हणून जो आहे, जो प्रतिबंधित करण्यात आलेला जो अन्नपदार्थ साठा आहे तो आपल्याला मिळून आलेला आहे. त्याच्यावरती आता पुढील कारवाई आपण पोलीस स्टेशनमध्ये करत आहोत.
एकाची MRP बघा रोहित सर. 470.
एका मोठ्या पॅकची हा.
एक 50. 280.
किती झाले? 35 झाले.
300.
हा, हे 20 20 पॅक.
80 झाले टोटल.
हा.
धारच नाही साहेब तिला, धारच नाही आहे.
हा, धारच नाही. ठीक ठीक.
हे बघा, सुगंधित सुपारी.
ते आता ते शटर झालं का सगळं? आता आहे आहे ना?
ॲडमध्ये जाऊन म्हणजे सेव्ह नाही.
चार नाही आता एका.